माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथून स्वामी समर्थ छत्रसंस्था व स्वामी भक्त परिवार यांच्या माध्यमातून टेंभुर्णी ते अक्कलकोट निघालेली स्वामी समर्थांची पायी दिंडी सोहळा आज अक्कलकोट येथे विसावला. सविस्तर वृत्त असे की टेंभुर्णी येथील स्वामी मंदिर येथून ते अक्कलकोट स्वामी समर्थ समाधीस्थळापर्यंत चालत जाणारी दिंडी 11 मार्च 24 सोमवारी निघाली होती. या दिंडीत जवळपास 150 ते 200 महिला, पुरुष आदी स्वामीभक्त सहभागी झाले आहेत. टेंभुर्णी, वरवडे, अरण, मोडनिंब, शेटफळ, यावली, मोहोळ, सावळेश्वर, कोंडी, सोलापूर, वळसंग आणि अक्कलकोट स्वामी समर्थ समाधीस्थळापर्यंत मुक्काम करीत हा पालखी सोहळा आज अक्कलकोट येथे विसावला. या पालखी सोहळ्याचे हे 20वे वर्ष असून स्वामी भक्त कैलासवासी योगानंद महाराज दत्तात्रय चव्हाण सर यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात 18 वर्षापूर्वी केली होती. मात्र डिसेंबरमध्ये त्यांचे दुःखद निधन झाले. त्यामुळे यावर्षी या सोहळ्यात त्यांची उणीव भासली. ज्यांनी हा दिंडी सोहळा चालू केला तेच योगानंद महाराज श्री चव्हाण सर अर्थात सर्वांचे बापू या सोहळ्यात नसल्याने सर्व स्वामी भक्त परिवाराला त्यांची कमतरता भासत होते. मात्र त्यांच्या पत्नी शारदा चव्हाण आणि टेंभुर्णी व परिसरातील स्वामी भक्तांनी मोठ्या उत्साहात हा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या दिंडी सोहळ्याला वेणेगाव, अरण, वरवडे, मोडनिंब, शेटफळ, यावली, मोहोळ, सावळेश्वर, कोंडी, सोलापूर येथील स्वामीभक्त श्री कृष्णात कुटे, ओंकार भास्कर पाटील, ज्ञानेश्वर भगवान खडसरे, तानाजी धोंडीपा दळवी, बाबुराव नारायण राऊत, नंदकुमार दत्तोबा दस्तुरकर, वळसंग स्वामी महाराज, दीक्षित सर व गायकवाड सर, किरण माने कोंडी, श्री हनुमंत बनसोडे सोलापूर यांनी मुक्काम, चहा, नाश्ता, जेवण यासह सर्व सोय केली. अक्कलकोटमध्ये पोहोचल्यानंतर तेथून नीरा नरसिंहपुरी येथे पोहोचल्यावर नरसिंह मंदिरात अभिषेक घालून हा पालखी सोहळा टेंभुर्णी येथील मंदिरात आरती करून सांगता केली जाणार आहे. हा पायी दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी शिवाजी कुटे, श्याम जाधव, दादा कोकाटे, मधुकर पडवळ, प्रणव शिंदे, भास्कर कुटे, दिलीप म्हस्के, सिद्धेश्वर पाटील, श्यामल रसाळ, अलका देशमुख, अलका कोकाटे, गोदाबाई सटाले, सीताबाई डोके, छाया ननवरे, छाया अवताडे, प्रणाली लोखंडे, वैशाली देशमुख यांनी परिश्रम घेतले. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.